सर्वांना माझा जय ओबीसी. बांधवांनो, येणाऱ्या सात जानेवारी रोजी नरसी नांदेड येथे भव्य असा ओबीसी महामेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या महामेळाव्यामध्ये लाखो ओबीसी बांधव त्या ठिकाणी सात जानेवारीला नरसी नांदेड येथे एकवटणार आहेत. या महामेळाव्याला त्या ठिकाणी राज्याचे मंत्री, ओबीसी नेते आदरणीय श्री छगन भुजबळ साहेब यांना त्या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या महामेळाव्याला बहुजन वंचितांचे नेते आदरणीय श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. त्याचबरोबर या महामेळाव्याला या ओबीसी जनमोर्चाचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रकाश अण्णा शेंडगे साहेब हेही या महामेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर मराठवाड्याची बुलंद तोप आमचे नेते कोयता फेम आदरणीय प्राध्यापक टी पी मुंडे सर हे सुद्धा या महामेळाव्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर आमदार गोपीचंद पडळकर साहेब, आमदार महादेव जानकर साहेब, आमदार विनय कोरे साहेब हेही या महामेळाव्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. या ओबीसी जनमोर्चाचे नेते आदरणीय श्री चंद्रकांत बावकर साहेब, त्याचबरोबर या भटक्या विमुक्तांचे नेते आदरणीय लक्ष्मण गायकवाड सर, त्याचबरोबर मच्छिंद्र भोसले सर, ओबीसी नेते कल्याणरावजी दळे साहेब, विजय वडेट्टीवार साहेब, त्या ठिकाणी शब्बीर अन्सारी साहेब, श्री राजाराम पाटील साहेब, बबनराव तायवाडे साहेब आणि मराठवाड्यातले ओबीसी नेते श्री नागोराव पांचाळ साहेब हे यासह अन्य त्या ठिकाणी सर्व समाज घटकातील ओबीसी नेते राज्य पातळीवरचे त्या ठिकाणी या महामेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी त्या ठिकाणी प्रमुख उपस्थितीमध्ये राहणार आहेत. बांधवांनो, हा महामेळावा या संपूर्ण ओबीसी आंदोलनामधला एक ऐतिहासिक महामेळावा यासाठी होणार आहे. ज्यांनी या संपूर्ण ओबीसी समाजाला आरक्षण दिलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू श्रद्धेय श्री बाळासाहेब आंबेडकर हे या महामेळाव्याला येणार आहेत. ही एक ऐतिहासिक घटना या महामेळाव्यात होणार आहे आणि या महामेळाव्यामुळे ओबीसीच्या संपूर्ण आंदोलनाला त्या ठिकाणी एक मोठं बळ, ताकद या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून बांधवांनो, नरसी नांदेड येथे तेथील सर्व स्थानिक शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आपल्या सेवेसाठी त्या ठिकाणी जमिनी त्या ठिकाणी वर मोठा महामेळावा होणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी लोक आमचे समाज बांधव कोणी आलेल्या पाहुण्यांचा पाण्याचा विषय असेल, त्या ठिकाणी अन्नदानाचा विषय असेल किंवा अन्य सगळ्या विषय असतील, या ठिकाणी प्रत्येक समाज घटकातला ओबीसी बांधव त्या ठिकाणी ताकदीनं काम गेली एक महिना झालं करत आहे. आणि बांधवांनो, कुठल्याही अफवेला, कुठल्याही चर्चेला आपण न बळी पडता अनेक जण हा महामेळावा होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहेत. अनेक इथली व्यवस्था, प्रस्थापित व्यवस्था इथली घाबरलेली आहे.
हा जर महामेळावा झाला तर नांदेड जिल्ह्यातील असलेला साठ ते पासष्ट टक्के ओबीसी समाज जर एकत्र आला तर आमच्या पुढची राजकीय गणितं बिघडून जातील अशी इथल्या प्रस्थापितांना भीती वाटत आहे. त्यामुळे आपल्यातल्या काही लोकांना, एजंट लोकांना त्या ठिकाणी हाताला धरून हा महामेळावा होणार नाही, तारीखच बदलणार आहे, स्थळ बदलणार आहे, अशा पद्धतीच्या खोट्या अफवा त्या ठिकाणी सोडण्याचं काम चालू आहे. बांधवांनो, या महामेळाव्याचे संयोजक या नात्याने मी स्वतः Avinash_Bhosikar, माझे सहकारी मित्र महेंद्रजी देमगुंडे आणि सर्व अन्य आमचे, मी आता यादी घेणार नाही, पण आमची सगळी मोठी टीम त्या ठिकाणी रात्रीचा दिवस काम करत आहे. आणि मी आपल्याला सम-, एक संयोजक या नात्याने, या महामेळाव्याचा एक आयोजक या नात्यानं आपल्या सर्वांना मी आवाहन करू इच्छितो की हा महामेळावा सात जानेवारी रोजी नरसी नांदेड येथेच होणार आहे. याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही. हा महामेळावा पूर्णपणे त्या ठिकाणी होणार आहे. ताकदीने संपूर्ण ओबीसी बांधव लाखोच्या संख्येनं त्या ठिकाणी नरसी, जे की नांदेड जिल्ह्याचं एक भौगोलिक सेंटर आहे, चार ते पाच हायवे असलेलं त्या ठिकाणी मुख्य ठिकाण आहे, म्हणून सगळ्यांना सोयीचं होईल, नांदेड जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधवांना सोयीचं होईल म्हणून आम्ही एक ते सेंटर पॉईंट निवडलेला आहे. त्यामुळे तो महामेळावा त्याच ठिकाणी आणि सात जानेवारी रोजीच त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून परत एकदा आपल्या सर्वांना मी या महामेळाव्याला उपस्थित राहण्याचे परत एकदा आपल्याला या ठिकाणी आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय भीम.